आज छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये, छत्रपती व्यापारी संकुलामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नगर परिषदेचे कर्मचारी, स्वच्छता दूत तसेच राहाता शहरातील जे सामाजिक कामामध्ये विश्वास ठेवतात असे नागरिक येऊन आज राहाता शहरामध्ये हे जे स्वच्छता अभियान राबवले, यामध्ये विशेषतः या कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटला असणारा कचरा आणि परिसरामध्ये पेवर ब्लॉकवरती असणारा कचरा तो स्वच्छ करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी या कॉम्प्लेक्सच्या समोर हा कितीतरी मोठा परिसर आहे. या ठिकाणी पाणी, गाळ, माती साचलेली असल्यामुळे ती जागा निरुपयोगी झालेली आहे. यापुढील काळामध्ये नगर परिषदेने ही संपूर्णतः माती उचलणं गरजेचं आहे. ते उचलली म्हणजे इथे जास्तीत जास्त पार्किंग होऊ शकते, व्यावसायिक लोक बसू शकतात, जो काही जागेचा वापर आहे तो चांगल्या प्रकारे होऊ शकतो. यासाठी नगरपालिका प्रशासनाने यात लक्ष घालणं अतिशय गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी दर शुक्रवारी होणाऱ्या या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावं, इतकीच आमची प्रामाणिक अपेक्षा आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वच्छता तिथं लक्ष्मी. बा आपल्या राहता ग्रामामधील ग्राम अभियानांतर्गत स्वच्छता मोहीमची नवीन टीम सुरू झालेली, तर प्रत्येक टपरीधारकांनी, व्यवसायधारकांनी आपला जो कचरा आहे तर आपल्या ह्याच्यामध्ये ठेवून ट्रॅक्टर येतं नगरपालिकेचं, नगर परिषदेचं, त्याच्यामध्ये आपण टाकून आपलं जे अंगण, आपलं जे व्यापाराचं दृष्टिकोन स्वच्छ करून त्याच्यात टाकावा. आणि या अशा ठिकाणी, ज्या मोकळ्या ठिकाणी जे कचरा आपण टाकू नये कृपया, त्याच्यामुळं मोठी महारोगाची हानी होऊ शकते, म्हणून ती होऊ नये म्हणून आपण प्रत्येकाने आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे, ही सर्वांना विनंती. म्हणून स्वच्छता अभियान हा खूप शरीराच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचा जो घटक आहे, म्हणून आपण प्रत्येकाने स्वच्छताकडं आपण लक्ष देऊन आपलं गाव आपण स्वच्छ करून सहकार्य करावं ही विनंती. श्री स्वामी समर्थ.
आज या ठिकाणी स्वच्छता अभियानचा हा जो काही आम्ही कार्यक्रम राबवत आहे, हा छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये समोरची बाजू इतकी खराब झालेली असताना आमचे जे काही स्वच्छता अभियानचे जे काही माणसं आहे यांना नगरपालिकेने पण थोडंफार सहकार्य करून राहिलेले आहे आता. आणि आता पहा इतकं काही स्वच्छ दिसतं आहे की सकाळी 7 वाजल्यापासून तर 8 वाजेपर्यंत आम्ही जेवढे स्वच्छता अभियानचे दूतच म्हणावं लागेल, कारण आमचे जे मेजर आहे भानू भाऊ गाडेकर यांच्या अभियानामध्ये आम्ही हे सर्वजण अतिशय मन लावून स्वच्छता करून राहिलेलो आहे आणि आम्हाला एक अभिमान आहे की आम्ही हे स्वच्छ आपला राहता गाव अगदी स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती कॉम्प्लेक्सच्या समोरचा भाग तुम्ही पहा, हळूहळू हळूहळू एकदम स्वच्छ होऊन राहिलेला आहे आणि याच्यातच आम्ही आज समाधानी आहोत की सर्वजण आम्हाला सहकार्यसुद्धा करून राहिलेले आहेत आणि अशीच आम्हाला अपेक्षा आहे की सर्वांनी सहकार्य केलं तर आपलं राहता गाव अतिशय स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही. आता पुढच्या वेळेससुद्धा पुलावर आम्ही जाणार आहे, तिथंसुद्धा स्वच्छता करणारच आहोत. या प्रसंगी आम्ही सर्वजण समाधानी आहोत. बस.